सांगली रेल्वे स्टेशनवर अन्याय करणाऱ्या प्रशासनाचा धिक्कार असो. अरे आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. अरे आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
सांगली कोल्हापूरसह पश्चिम महाराष्ट्रातील रेल्वे स्थानकांवर मध्य रेल्वेकडून होत असलेल्या अन्यायाच्या निषेधार्थ सांगली रेल्वे स्थानकाबाहेर शनिवारी पाच जुलैला धरणे आंदोलन करण्यात आलं. सांगली, हातकणंगले, इचलकरंजी, किर्लोस्करवाडी, भिलवडी, जत रोड, कवठे महांकाळ, रुकडी, विश्रामबाग, माधवनगर यांसारख्या स्थानकांवर मध्य रेल्वे लक्ष देत नसून या स्थानकांवर नवीन कोणत्याही रेल्वे गाड्यांचा थांबा होत नाही. याच्या विरोधात सांगली जिल्हा नागरिक जागृती मंच कोल्हापूर, जिल्हा रेल्वे प्रवासी संघटना किर्लोस्करवाडी, रेल्वे प्रवासी संघटना जत रोड, रेल्वे प्रवासी संघटना आमनापूर, रेल्वे प्रवासी संघटना तसेच वारकरी समुदायाच्या वतीने आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाला विविध प्रवासी संघटनांनी देखील पाठिंबा दिला.
रेल्वे प्रशासनाचा धिक्कार असो. सांगली रेल्वे स्टेशनवर अन्याय करणाऱ्या प्रशासनाचा धिक्कार असो.
नागरिक जागृती मंच सांगली जिल्हा यांच्याकडून जवळपास अठ्ठावीस लिखित मागण्या केल्या गेल्या. सांगलीकर, तुम्ही देखील रोज रेल्वेने प्रवास करत असाल आणि तुम्हालाही अशा जर कोणत्या अडचणी येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा.